नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे. शक्तीच्या उपासनेचं हे पर्व. आपण सगळे शक्तीचे उपासक आहोत आणि गेल्या दशकभरामध्ये देशाने सुद्धा शक्तीची जबरदस्त उपासना केलेली आहे आणि त्याचे सुपरिणाम आता दिसायला लागलेले आहेत. जगामध्ये ज्यांच्या नौदलाचा उल्लेख Blue Water Navy अशा प्रकारे केला जातो असे फक्त सहा देश आहेत आणि आपल्या अभिमानाचा विषय असा आहे की भारताचा या सहा देशामध्ये समावेश आहे. Blue Water Navy म्हणजे असं नौदल जे जगाच्या प्रत्येक महासागरामध्ये वावरत असतं. जगभरामध्ये कुठेही मोहीम राबवण्याची क्षमता या नौदलाकडे असते. गेल्या दशकभराच्या काळामध्ये भारताने हिंद महासागराची जी सीमा आहे ती ओलांडली आहे. आपल्या युद्धनौकांचा जो वावर आहे, आपल्या युद्धनौकांची जी गस्त आहे ती संपूर्ण जगामध्ये सुरू असते. भारताने आता आपल्या नौदलाचं इतकं सक्षमीकरण केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्या संशोधकांचा खूप मोठा हात आहे. आपल्या संशोधकांनी एक नवं संशोधन केलेलं आहे आणि हे अशा प्रकारचं संशोधन आहे की भारताचं जे नौदल शत्रूच्या उरामध्ये धडकी भरवतं त्याची क्षमता कितीतरी पटीने आता वाढणार आहे. गेल्या काही काळामध्ये आपण पाहिलं असेल की देशाच्या संरक्षण सज्जतेच्या संदर्भात दर दोन दिवसांनी एखादी नवी बातमी येत असते. आज काय तर क्षेपणास्त्राची चाचणी केली, उद्या काय तर स्टेल्थ ड्रोन आपण उडवून पाहिलं, परवा काय तर आपण कामिकाझे ड्रोनची निर्मिती केली, आणखी कधीतरी लेझर बीम हत्याराचा प्रयोग केला. अशा बातम्या सतत येत असतात, कारण या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संशोधन सुरू आहे. हे संशोधन डी आर डी ओ करत आहे, हे संशोधन इस्रोच्या माध्यमातून सुरू आहे, हे संशोधन बी ए आर सीच्या माध्यमातून सुरू आहे. देशाचे संशोधक आपल्या देशाची सुरक्षा आणि संरक्षण मजबूत करण्यासाठी हे सगळं काम अगदी नेटाने करताना दिसत आहेत आणि त्याचा परिणाम काय होतोय? त्याचा परिणाम देशाची सुरक्षा भक्कम होते आणि देशाची मारक क्षमतासुद्धा कितीतरी पटीने वाढत चाललेली आहे. गेल्या दशकभराच्या काळामध्ये संरक्षण सज्जतेच्या संदर्भात आपण आत्मनिर्भरतेच्या मंत्राची पारायण करतोय. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी I N S Udaygiri आणि I N S Himagiri या दोन फ्रिगेटचं लोकार्पण केलं आणि त्यावेळी त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी आपल्या नौदलाची जी ताकद आहे ती अधिक उघड करून सांगितली. राजनाथ सिंह असं म्हणाले की देशाच्या संरक्षणाच्या संदर्भात कोणतंही आव्हान स्वीकारायला आपण सज्ज आहोत आणि I N S Udaygiri आणि I N S Himagiri या दोन फ्रिगेटमुळे आपली जी ब्लू वॉटर क्षमता आहे ती अधिक मजबूत झालेली आहे. Blue Water Navy म्हणजे तुमच्या नौदलाची जगभरामध्ये असलेली उपस्थिती आणि ब्लू वॉटर नेव्हीची मजबूती म्हणजे काय? तुमच्याकडे विमानवाहू नौका हव्या, तुमच्याकडे फ्रिगेट्स हव्या, तुमच्याकडे विनाशिका हव्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे पाणबुड्या हव्या. ज्या देशांकडे आण्विक पाणबुड्या आहेत त्या देशांची क्षमता अर्थातच मोठी आहे. जगभरामध्ये असे फक्त सहा देश आहेत की ज्यांच्याकडे आण्विक पाणबुड्या आहेत. या पाणबुड्यांचं महत्त्व काय?
या पाणबुड्या महिनोन महिने पाण्याखाली राहतात. या पाणबुड्या तुमच्या सरहद्दीचं रक्षण करतात. या पाणबुड्या शत्रूच्या सरहद्दीमध्ये डोकावतात आणि या पाणबुड्या आंतरराष्ट्रीय पाण्यामध्ये वावरत असतात. अमेरिका, रशिया, ब्रिटन, फ्रान्स, चीन, जर्मनी अशा मोजक्या देशांकडे या आण्विक पाणबुड्या आहेत आणि भारतसुद्धा या श्रेणीमध्ये आता सहभागी झालेला आहे. आण्विक पाणबुड्या महत्त्वाच्या का? कारण त्या पाण्याच्या खाली बराच काळ राहू शकतात. त्यांना पाण्याच्या वर येण्याची गरज नसते ऑक्सिजनसाठी आणि त्यामुळे या पाणबुड्यांचा विकास करण्याचा प्रयत्न जगातील प्रत्येक शक्तिशाली देश करत असतो. आपल्याकडे ज्या अरिहंत श्रेणीच्या पाणबुड्या आहेत, अरिघात आणि अरिहंत, त्याच्यामध्ये जे इंजिन आहे त्या इंजिनची जी क्षमता आहे ती त्र्याऐंशी मेगावॅट आहे. न्यूक्लिअर रिॲक्टरवर हे इंजिन चालतं आणि ही इंजिन विकसित केलेली आहे बी ए आर सीने, भाभा अणुसंशोधन केंद्राने. आपल्या या ज्या पाणबुड्या आहेत त्यांची क्षमता वाढवण्यासाठी भाभा अणुसंशोधन केंद्राने आणखी एक मोठं पाऊल टाकलेलं आहे. एक खूप मोठं संशोधन त्यांनी केलेलं आहे आणि हे संशोधन असं आहे की या आण्विक पाणबुड्यांची क्षमता आता दोनशे मेगावॅट होणार आहे. आपण ज्या अरिहंत श्रेणीच्या पाणबुड्या वापरतो त्याची जी क्षमता आहे ती त्र्याऐंशी मेगावॅट इतकी आहे आणि हे जे न्यूक्लिअर रिॲक्टर आहेत ते सुद्धा बी ए आर सीने विकसित केलेले आहेत, परंतु ही क्षमता पुरेशी नाही आहे. त्याच्यामुळे आपण विदेशी बनावटीच्या काही पाणबुड्या वापरतो. रशियन बनावटीच्या अकुला क्लासच्या ज्या पाणबुड्या आहेत त्यांची जी क्षमता आहे ती एकशे नव्वद मेगावॅट आहे, परंतु बी ए आर सीने चमत्कार केलेला आहे, कमाल केलेली आहे. बी ए आर सीने दोनशे मेगावॅट क्षमतेचा न्यूक्लिअर रिॲक्टर बनवला आहे. त्यामुळे आपल्या पाणबुड्यांची क्षमता आता वाढणार आहे आणि जी क्षमता अमेरिकेकडे आहे, रशियाकडे आहे, चीनकडे आहे ती क्षमता आज भारताकडे सुद्धा उपलब्ध झालेली आहे. आपण ज्या एस फाय क्लासच्या पाणबुड्या निर्माण करणार आहोत त्याच्यामध्ये हे इंजिन वापरलं जाणार आहे. प्रोजेक्ट सेवन्टी सेवन अंतर्गत या पाणबुड्यांची निर्मिती केली जाणार आहे आणि देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही निर्मिती अत्यंत महत्त्वाची आहे, अत्यंत आवश्यक आहे. पाणबुड्यांची क्षमता जास्त असणं म्हणजे नेमकं काय असतं? तुमच्या इंजिनाची क्षमता जर जास्त असेल तर तुमची पाणबुडी पाण्याखाली जास्त काळ राहू शकते. अरिहंत श्रेणीच्या ज्या पाणबुड्या आहेत त्या पाण्याखाली साधारण पन्नास दिवस राहतात, परंतु आता बी आर सीने हे जे नवे न्यूक्लिअर रिॲक्टर निर्माण केलेले आहेत आणि ते वापरून ज्या पाणबुड्या बनवण्यात येणार आहेत त्यांची जी क्षमता असेल ती क्षमता जवळजवळ तीन ते चार महिने पाण्याखाली ही पाणबुडी राहू शकेल अशा प्रकारची आहे आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला जेव्हा एखादी प्रदीर्घ मोहीम राबवायची असते, तुमच्या पाणबुड्यांनी पाण्याखाली बराच काळ राहून काम करणं अपेक्षित असतं, त्या काळामध्ये या पाणबुड्या अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत आणि चीनसारख्या शत्रू देशाच्या उरामध्ये धडकी निर्माण करणारं हे संशोधन आहे. अशा पाणबुड्या रशियाकडे आहेत, त्याचा मी उल्लेख केला, अकुला क्लास. अमेरिकेकडे अशा पाणबुड्यांचे जथ्थेच्या जथ्थे आहेत आणि वेगळ्या वेगळ्या श्रेणीच्या त्या पाणबुड्या आहेत. लॉस एंजलिस क्लास आहे, व्हर्जिनिया क्लास आहे, ओहायो क्लास आहे. याच्यामध्ये ओहायो क्लासच्या ज्या पाणबुड्या आहेत त्याची क्षमता सगळ्यात कमी म्हणजे दीडशे मेगावॅटची आहे. बाकीच्या दोन ज्या श्रेणी आहेत त्यांची जी क्षमता आहे ती दोनशे मेगावॅटपेक्षा जास्त आहे.
चीनने सुद्धा अशा प्रकारच्या पाणबुड्या विकसित केलेल्या आहेत आणि चीनमध्ये त्या पाणबुड्यांना शून्य शहाण्णव क्लासच्या पाणबुड्या म्हटलं जातं, झिरो नाईन्टी सिक्स क्लास. आणि या ज्या पाणबुड्या आहेत त्या पाणबुड्यांची क्षमता बराच काळ पाण्याखाली राहण्याची असते. भारताच्या दृष्टीने हा धोका होता की चीनकडे अशा प्रकारच्या पाणबुड्या आहेत आणि भारताकडे नाही आहेत. त्यामुळे भारताने अशा प्रकारच्या पाणबुड्या निर्माण करण्याच्या दिशेने एक अत्यंत महत्त्वाचं असं पाऊल टाकलेलं आहे. जगभरामध्ये जे काही चाललं आहे त्याच्याकडे एक नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की प्रत्येक मजबूत देश प्रत्येक कमजोर देशाला चेपण्याचा प्रयत्न करतोय. एकतर त्याच्या भूभागावर दावा तरी ठोकतोय किंवा थेट आक्रमण तरी करतोय. त्यामुळे तुमच्या देशाची सुरक्षा जर अबाधित राहायला हवी तर तुमचं मजबूत होणं, तुमचं युद्धसज्ज होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण प्रयत्न करतोय स्वदेशी मार्गाने जर शक्य झालं तर स्वदेशी मार्गाने, नाहीतर बाहेरच्या देशातील कंपन्यांची मदत घेऊन आपली आपण युद्धसज्जता वाढवण्याचा प्रयत्न करतोय. आपण ॲम्फिबियन असॉल्ट शिपची निर्मिती करणार आहोत आणि याच्यासाठी निविदा काढण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. या निविदांसाठी स्वदेशी कंपन्यासुद्धा बोली लावणार आहेत. आपल्याकडे बऱ्याच कंपन्या आहेत. एल एन टी आहे, माझगाव डॉक आहे, गार्डन शिपयार्ड आहे, कोचिन शिपयार्ड आहे. अशा बऱ्याच कंपन्या युद्धनौकांची निर्मिती करतायत, पाणबुड्यांची निर्मिती करतायत. परंतु आपण जगभरातून या निविदा मागवलेल्या आहेत. म्हणजे जर्मनी, इटलीसारखे जे देश आहेत, ब्रिटनसारखे जे देश आहेत ते या निविदांमध्ये सहभागी होऊ शकतील. आता ॲम्फिबियन असॉल्ट शिप म्हणजे काय प्रकरण आहे? ऐंशी हजार कोटीची ही जी निविदा आहे ती नेमकी कशासाठी काढण्यात येणार आहे? या शिपचं महत्त्व काय? या जहाजांचं महत्त्व काय? महत्त्व प्रचंड आहे. गेल्या काही काळामध्ये आपण संरक्षणासाठी सढळ हस्ते पैसा खर्च करतोय, भरपूर पैसा खर्च करतोय. आता ऐंशी हजार कोटी खर्च करून आपण या चार ॲम्फिबियन शिपची निर्मिती करणार आहोत. याची उपयुक्तता काय? याची उपयुक्तता दुहेरी आहे. एकतर मारक क्षमता तुमची वाढते आणि दुसऱ्या बाजूला ही जी जहाजं आहेत त्याचा वापर तुम्हाला मालवाहू जहाजांसारखा सुद्धा करता येतो. ही जी जहाजं आहेत ती तरंगती शहरं आहेत, चालती फिरती बेटं आहेत. कधी कधी अशी परिस्थिती निर्माण होते की तुम्हाला अचानक मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं सैन्य, तुमचे रणगाडे, तुमचे ट्रक्स इथून तिथे हलवावे लागतात आणि त्याच्यासाठी ही जहाजं अत्यंत उपयुक्त आहेत. गेल्या काही काळामध्ये आपण युद्धनौका निर्माण करतोय, पाणबुड्या निर्माण करतोय, आपण फ्रिगेट्स निर्माण करतोय, विनाशिका निर्माण करतोय. याच्यासाठी जे तंत्रज्ञान लागतं ते अत्यंत उच्च श्रेणीचं तंत्रज्ञान असतं आणि जगातील मुठभर देशांकडे हे तंत्रज्ञान उपलब्ध आहे आणि भारत या देशांच्या रांगेमध्ये आज अत्यंत ताठमानेने उभा आहे. बरं, आपल्या युद्धनौका तयार झाल्या, पाणबुड्या तयार झाल्या आणि या पाणबुड्या युद्धनौका जगभरामध्ये गस्ती घालतायत. कशाला घालतायत? तुमच्या देशाच्या सीमा तर एका मर्यादित भागापर्यंत असतात, मग त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला गस्त घालण्याची गरज काय? त्याचं कारण अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या देशाला जर मजबूती हवी असेल तर तुमच्या अर्थकारणाला मजबूती असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही मजबूती मिळते कशी?
ही मजबूती मिळते व्यापारामुळे. आणि हा व्यापार चालतो कसा? हा व्यापार चालतो सागरी मार्गाने. त्यामुळे तुमची जहाजं जर जगभरामध्ये ये जा करत असतील, माल इथून तिथे आणि तिथून इथे आणत असतील, तर त्या जहाजांना संरक्षण देणार कोण? या जहाजांना प्रचंड मोठा धोका असतो. समुद्री चाच्यांपासून असतो, तुम्हाला दहशतवाद्यांपासून धोका असतो, तुम्हाला तुमच्या शत्रू देशांकडून धोका असतो. मग तुमचा व्यापार जर तुम्हाला सुरक्षित करायचा असेल तर तुमच्याकडे मजबूत नौदलाची उपस्थिती गरजेची आहे. आणि भारत या मजबूत नौदलाच्या माध्यमातून फक्त आपल्या देशाच्या व्यापाराला संरक्षण देत नाहीये, आपले पंगे सोडवत नाहीये. खरं तर भारतीय नौदलाच्या पंग्यामध्ये कोण जातच नाही, परंतु जगभरामध्ये जर कोणाचा पंगा सुरू असेल, एखाद्या दुसऱ्या देशाच्या व्यापारी जहाजावर जर चाच्यांनी आक्रमण केलं तर त्याची सुटका करण्याचं काम सुद्धा भारतीय नौदलाने बऱ्याचदा केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे भारतीय नौदलाची ही जी ताकद आहे ती सगळं जग बघतंय आणि जग अचंबित यामुळे आहे की ही जी ताकद आहे ती आत्मनिर्भरतेमुळे निर्माण झालेली ताकद आहे. पूर्वी भारतीय नौदलाची जी उपस्थिती होती ती क्षेत्रीय होती. आपण हिंद महासागरापुरती मर्यादित होतो. आपण भलं आणि आपलं भलं अशा प्रकारची आपली भूमिका होती. पण आपला हिंद महासागराचा जो पट्टा आहे तो सुरक्षित ठेवला की बस झालं, संपलं, अशा प्रकारची आपली भूमिका होती. परंतु आज परिस्थिती बदललेली आहे. आज आपल्या नौदलाची जी उपस्थिती आहे ती लाल समुद्रामध्ये आहे, भूमध्य समुद्रामध्ये आहे, इंडो पॅसिफिकमध्ये आहे, आपली उपस्थिती अटलांटिकमध्ये आहे, आपली उपस्थिती जगातल्या प्रत्येक महासागरामध्ये आहे. आणि हे जगाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं आहे. अमेरिकेचा आग्रह आहे की इंडो पॅसिफिकमध्ये भारताची जी उपस्थिती आहे ती मजबूतीने हवी, कारण त्याच्यामुळे चीनला शह देता येतो, चीनच्या कुरघोडीच्या राजकारणाला, चीनच्या आक्रमकतेला शह देता येतो. त्यामुळे अमेरिकेची सुद्धा इच्छा आहे की भारताने इंडो पॅसिफिकमध्ये मजबूतीने उभं राहावं आणि भारतसुद्धा त्या दृष्टीने महत्त्वाची पावलं टाकताना दिसतोय. नौदलाच्या सज्जतेची जी प्रक्रिया असते ती अत्यंत लंबीचौडी असते, अत्यंत वेळखाऊ असते आणि या प्रक्रियेसाठी प्रचंड पैसासुद्धा लागतो. दोन हजार चौदामध्ये जिथे आपल्याकडे एकशे चोवीस युद्धनौका किंवा अन्य साधनं होती, आज त्याची जी संख्या आहे ती एकशे पंचेचाळीस आहे आणि दोन हजार पस्तीसपर्यंत ही जी संख्या आहे ती एकशे पंच्याहत्तरपर्यंत वाढवण्याची आपण तयारी करतोय. म्हणजे दहा वर्षामध्ये आपण एकशे पंच्याहत्तरपर्यंत मजल मारण्याचा प्रयत्न करतोय. कारण हे काम वेळखाऊ आहे, हे काम किचकट आहे, गुंतागुंतीचं आहे आणि याच्यासाठी प्रचंड पैसा लागतो. भारत त्या दिशेने अत्यंत दमदारपणे पावलं टाकतोय आणि आपल्या ब्लू वॉटर नेव्हीचा जो दबदबा आहे तो जगभरामध्ये वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. बंधनं जी असतात ती मानसिक असतात आणि ही मानसिक बंधनं जेव्हा आपण झुगारून टाकतो तेव्हा आपण आपली व्याप्ती वाढवत असतो. दोन हजार चौदापर्यंत जी मानसिक बंधनं भारताने स्वीकारली होती ती दोन हजार चौदा नंतर आपण झुगारून टाकली. दोन हजार चौदापर्यंत आपला जो राबता होता तो एडनच्या आखातापर्यंत होता. येमन आणि जिबुतीच्या दरम्यान हे आखात आहे, नकाशावर तुम्हाला पाहता येईल. मलेशिया, सिंगापूरपर्यंत आपली जहाजं जाऊन भेट देऊन येत असत, म्हणजे हिंदी महासागरापर्यंत आपण मर्यादित होतो. दोन हजार पंचवीसपर्यंत हे चित्र किती बदललं आहे पहा. आपण इंडो पॅसिफिकमध्ये मनाली, मलक्कापर्यंत जातो, भूमध्य समुद्रामध्ये सायप्रसपर्यंत, दक्षिण आफ्रिकेत सेशल्स आणि गिनीच्या आखातापर्यंत आपण जातो. म्हणजे आपण सर्वत्र जातो. आपण पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सगळीकडे आपली जहाजं गस्त घालत असतात आणि जे महत्त्वाचे व्यापारी मार्ग आहेत त्या व्यापारी मार्गावर भारतीय नौदलाची जी उपस्थिती आहे ती अगदी ठळकपणे, ठसठशीतपणे जाणवण्यासारखी आहे. तुम्हाला जर जागतिक महासत्ता बनायचं असेल तर तुम्हाला तुमच्या देशाच्या सीमेपर्यंत मर्यादित राहता येत नाही. तुमचा वर्चस्व तुम्हाला जगावर निर्माण करावा लागतो आणि त्याच्याआधी जगातील जे महत्त्वाचे महासागर आहेत त्यांचा ताबा तुम्हाला घ्यावा लागतो. तिथे तुमचं अस्तित्व ठेवावं लागतं आणि तिथे तुमचा प्रभाव निर्माण करावा लागतो. अमेरिकेने हेच केलं. अमेरिकेच्या पावलावर पाऊल ठेवून चीनसुद्धा तेच करताना दिसतोय. जगभरातील महत्त्वाचे सागरी मार्ग, या सागरी मार्गावर जे जे महत्त्वाचे टापू आहेत ते ताब्यात घेण्याचा, जी बंदरं आहेत ती ताब्यात घेण्याचा प्रयत्न चीनने सुरू केलेला आहे. भारताने हे उशिरा सुरू केलं, परंतु भारत या क्षेत्रामध्ये आता दमदार पावलं टाकताना दिसतोय. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मॉरिशस भेट झाली आणि तिथे अगालेगा जी बेटं आहेत तिथे भारत आपली उपस्थिती निर्माण करणार आहे. त्याच्याच संदर्भात मॉरिशस सोबत आपण चर्चा केलेली आहे. दिएगो गार्सियामध्ये अमेरिकेचा तळ आहे. आता अमेरिका कुठे आणि हिंद महासागरातलं दिएगो गार्सिया कुठे? जर अमेरिका तिथून इथे येऊ शकतो तर आपण सुद्धा अशा प्रकारे तयारी करतोय की आपली उपस्थिती सुद्धा जगभरामध्ये निर्माण होईल. जगभरातील जी छोटी मोठी बेटं असतात, महत्त्वाची बंदरं असतात, त्याच्यावर आपला प्रभाव निर्माण होईल. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे हे शक्तीच्या उपासनेचं पर्व आहे आणि गेल्या दशकभरामध्ये भारत शक्तीची उपासना कशा प्रकारे करतोय, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय नौदल कशा प्रकारे मजबूत होतंय, त्याचा लेखाजोखा, त्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केला. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्यक्त होताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते निश्चित सांगा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.